नवीन शैक्षणिक प्रणालीच्या विरोधात अमरावती शहर एनएसयूआय विद्यापीठावर धडक. आज 29 ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता अमरावती शहर एनएसयूआयच्या वतीने नवीन शैक्षणिक प्रणाली NEP याच्यामुळे होणारा अभियांत्रिकी विद्यार्थ्याचा शैक्षणिक नुकसानच्या विरोधात संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाबाबत कुलगुरू साहेबांसोबत सविस्तर चर्चा करून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याबाबत इशारा दिला. येत्या 10 दिवसात विद्यार्थ्यांच्या हितासाठी निर्णय न लागल्यास अमरावती शहर NSUI आंदोलन करण्यात येईल, असा इशारा दिला. यावेळी जिल्हा औद्योगिक सेलचे अध्यक्ष समीर जवंजळ, अमरावती विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष वैभव देशमुख, अमरावती शहर NSUI अध्यक्ष संकेत साहू यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी आकाश धुरटकर, शुभम बांबल, कुणाल ज्योत, मोहित भेंडे, नितीन ठाकरे, ओम कुबडे, अभिषेक भोसले, साहिल वांद्रे, निशांत पवार, रोशन पवार, क्रिश बिसने, अमित भोसले, सोहम साबळे, अभिषेक टाले, प्रणव हरमकर, यश तायडे, हिमांशू ढोणे उपस्थित होते.